Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज.
त्यामुळं आपणाला एक चांगले खासदार लाभले. यापूर्वीही चांगले लाभले होते, पण ते दिसायला चांगले होते, वागायला नंतर खराब निघाले. काय गरज आहे चारशे चौवेचाळीस खासदार ठेवण्याची आणि काय गरज आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार ठेवायची? पुष्कळ बुद्धिमान माणसं मिळतात. दोनशे अठ्ठ्याऐंशी बुद्धिमान माणसं मिळाले तर विधानसभा चालवता येते. साडेचारशे बुद्धिमान माणसं, जसे आज मोदींना आपल्या मंत्रालयामध्ये पन्नास सेक्रेटरी बाहेरचे भरलेले आहेत, I A S services ते नाही, बाहेरची हुशार माणसं पंतप्रधानाच्या सचिवालयामध्ये घेतलेली आहेत. त्या बुद्धीच्या जोरावर मग राज्य आणि दिल्ली चालवता येत होती. पण घटनाकारांचा उद्देश होता की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार ठेवणं, चारशे साडेचारशे खासदार ठेवणं, की त्या विभागातले काय प्रश्न आहेत आणि त्या विभागातले प्रश्न त्या खासदारांनी लोकसभेत किंवा आमदारांना विधानसभेत मांडून त्या प्रश्नाची उकल झाली पाहिजे, सरकारचं लक्ष दिलं गेलं पाहिजे. ह्यामुळं लोकप्रतिनिधी आहेत. मी खासदार साहेब विनंती करेन की हिंगोली लोकसभा मतदारसंघ हा साही तालुके, साही विधानसभा आपल्या ह्या अत्यंत मागासलेल्या याच्यामध्ये येतात. आतापर्यंत नांदेडचेच खासदार झाल्यामुळं तसं उत्तमराव राठोड साहेबांनंतर दर्जेदार खासदार या मतदारसंघाला मिळाला नाही. जे मिळाले ते नांदेडचे मिळाले आणि त्यांनी हिंगोली जिल्ह्याचा वापर फक्त निवडणुकीसाठी केला. पुन्हा कुठल्याही योजनाच्या बाबतीत इथल्या प्रमुखांशी चर्चा केल्या नाही, जनतेशी चर्चा लांबच. म्हणून माझी आम्हाला विनंती, आपल्याला विनंती राहील की इकॉनॉमिकली बॅकवर्ड जे डिस्ट्रिक्ट आहेत, एज्युकेशनली बॅकवर्ड जे डिस्ट्रिक्ट आहेत, शिक्षण, आरोग्य, आर्थिक परिस्थिती, कारखानदारी ह्या बाबतीत जे मागास जिल्हे आहेत, यासाठी केंद्रामधून वेगळे पॅकेजेस आहेत. हा अल्पसंख्याक बहुल जिल्हा सुद्धा आहे, त्यासाठी वेगळे पॅकेजेस आहेत की आपण हिंगोली जिल्ह्यासाठी एक पाच वर्षाचा कार्यक्रम करा. पहिल्या वर्षात काहीच येत नाही. पहिलं वर्ष तुमचे पत्र देणं, योजनांमध्ये नावं जाणं, मंत्र्यांच्या बैठका आणि कदाचित दुसऱ्या तिसऱ्या वर्षापासून इनफ्लो सुरू होईल. म्हणून माझी विनंती राहील की या जिल्ह्यासाठी एक वेगळं मॉडेल आपण कार्यकर्त्याबरोबर चर्चा करून आपण पाच वर्षात काय देऊ शकतो. लोकांनी देऊन टाकलं, आता आपण पाच वर्षात काय देऊ शकतो याचा थोडा आपण अभ्यास केला तर या जिल्ह्याचं काही प्रमाणामध्ये मागासलेपण दूर व्हायला मदत होईल. फार अधिक लांबलचक बोलत नाही. पुन्हा एकदा मी लोकांचे आभार मानतो. आता कोणतरी ताई म्हणाल्या दांडेगावकर किंग मेकर आहेत, हाफिज भाईने शेर अर्ज केले, पण खरं सांगू या निवडणुकीचं पुढाऱ्याला भूत विचारलंच नाही लोकांनी.
रोगी आपला आम्ही आनंद मानायला, आम्ही केलं खासदार साहेबाला, आम्ही केलं खासदार. अजिबात तुम्ही अनुभव घ्या यावेळचा. मतदाराने विचारलं का कोणाला? स्वतःच्या मनानं स्वतःच्या विचारानं त्यानं मतदान केलं. आणि असं जेव्हा मतदान होतंय त्यावेळी चांगले आणि खरे लोकप्रतिनिधी येतात. जी मधल्या काळामध्ये पैशाच्या जोरावर निवडणुका विकत घ्यायच्या, हे सगळे जे झाले महाराष्ट्रामधले सत्तांतर झालेत ना, ही पैशाच्या जोरावर झाली. पहिली निवडणूक की कार्यकर्त्याला गावात दुसऱ्या उमेदवाराचे रटवून पैसे आले, पण त्याची खिशात हात घालून कोणाला घेतो म्हणायची ताकदच झाली नाही. दर निवडणुकीला जरा काही चिल्लर पाहिजे का, मजा करायची का, संध्याकाळी विचारतात. यावेळी ज्यांच्या खिशात पैसे आले त्या एकाची ताकद सुद्धा झाली नाही गावात की पैसे घेऊन मतदान देतो का. म्हणून खरी लोकशाही पद्धतीने ही आपल्या लोकसभा मतदारसंघाची निवडणूक झाली आणि आपण सगळ्यांनी मिळून आष्टीकर साहेबाला खासदार केलं. म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी आणि सगळ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्याचे, मतदानाचे मतदारांचे मनापासून फार मनापासून आभार मानतो. फार लांब लचक बोलत नाही, पुष्कळ वेळ झालाय आणि अजून काही लोकांना सत्कार करायचे. पुन्हा एकदा आष्टीकर साहेब आपल्या मनापासून अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.